आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
आता जे सरकार सत्तेत आहे महायुतीचं, त्यांनी मागच्या विधानसभेत आणि आत्ता निवडून आल्याबरोबर या नव्या विधानसभेत देखील पहिलं काम जर काही केलं असेल तर हे जनसुरक्षा विधेयक आणण्याचं. त्याच्या मागचा उद्देश सांगितला गेला की आम्हाला नक्षलवाद संपवायचा आहे. पण दुसऱ्या बाजूला केंद्रीय गृहमंत्री म्हणतात की आम्ही नक्षलवाद देशातला आटोक्यात आणलाय. स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की नक्षलवाद 2 तालुक्यापुरता मर्यादित आहे. मग हा नवीन कायदा आणण्याचं प्रयोजन काय होतं? तर सरळ आहे, लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश या 2 राज्यांनी जो दणका दिला भारतीय जनता पक्षाला, त्यामध्ये जे विविध कार्यकर्ते, पत्रकार, जागृत नागरिक उतरले आणि महाराष्ट्रभर जी मोहीम राबवण्यात आली, ज्यामुळे महाविकास आघाडीला 31 जागा मिळाल्या. मुख्यमंत्र्यांनी हे विधेयक विधानसभेमध्ये मांडतानाच याचा उल्लेख केला की अशा ज्या चळवळी आहेत की ज्यांनी आमच्या विरोधात काम केलं त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी हे विधेयक आहे. म्हणजे उघड आहे, जागृत नागरिकांना, सामाजिक कार्यकर्त्यांना, पत्रकारांना, युट्यूबर्सना, सोशल मीडियावर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना हे सरकार घाबरलेलं आहे आणि त्यामुळे आवाज बंद करण्यासाठी त्यांनी अनेक पक्ष फोडले आणि सत्तेवर आले. लांड्या लबाड्या करून आज महायुती सत्तेवर आलेली आहे. त्यांना माहिती आहे की मोठ्या पुढाऱ्यांना ईडीची तलवार टांगून अडकवता येतं, पण जे गावोगाव पसरलेले संविधानिक विचारांचे कार्यकर्ते आहेत, पत्रकार आहेत, जागृत नागरिक आहेत, त्यांची तोंड कशी बंद करणार? ती तोंड बंद करण्यासाठी आणलेला हा जुलमी कायदा आहे. कारण याच्यामध्ये कायद्यात जरी म्हटलं असलं की नक्षलवादाचा बिमोड करायचा आहे, नक्षलवादाची व्याख्या करणारा एकही शब्द या कायद्यात नाही. मग तुम्ही बिमोड कशाचा करणार आहात? कशाला नक्षलवादी म्हणता? त्याची व्याख्या केलेली नाही. कारण उद्या तुम्हाला, मला, कोणालाही नक्षलवादी ठरवणं त्यांना सोपं जावं अशा प्रकारे हा कायदा रचण्यात आलेला आहे. आणि आज संपूर्ण महाराष्ट्र विकण्याचं काम चालू आहे. सगळे ठेके अदानींना देणं चालू आहे. मग ते धारावी असो की गडचिरोली मधलं सुरजागड मधल्या खाणी असोत, इकडे विरार अलिबाग मल्टी मॉडेल कॉरिडॉर आहे, नैना आहे, या सगळ्या मोठ्या मोठ्या प्रकल्पांच्या विरोधात जिथे जिथे आवाज उठेल तो आवाज उठवणाऱ्यांना त्यांची तोंड बंद करणं हाच या कायद्याचा उद्देश आहे. कारण त्यात असं म्हटलंय की सरकारी कामात अडथळा आणलात, सरकारी यंत्रणेबद्दल अविश्वास पसरवला तर ते कृत्य बेकायदेशीर ठरेल आणि ते काम करणारी संघटना बेकायदेशीर ठरवण्यात येईल. याचा अर्थ सरकारला जाब विचारणारे, सरकारच्या धोरणांची चिकित्सा करणारे, सरकारी यंत्रणांना जाब विचारणारे जे कोणी असतील त्यांना या कायद्याखाली त्यांना बेकायदेशीर ठरवता येणार आहे. आणि शिक्षा किती आहे? शिक्षा आहे 3 वर्ष ते 7 वर्ष.
हा अजामीनपात्र गुन्हा आहे आणि आपल्याला माहिती आहे, भीमा कोरेगावमध्ये सुद्धा ज्यांचा संबंधही नव्हता अशा अनेक कार्यकर्त्यांना 5-5 वर्ष, 8-8 वर्ष जेलमध्ये ठेवलेले. त्यामुळे हा अजामीनपात्र हा काय दरोडा आहे का? सरकारला जाब विचारणं हा लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाने दिलेला अधिकार आहे. आम्ही जाब विचारणार, आम्ही सरकारच्या धोरणांची पोलखोल करणार. आम्ही मुख्यमंत्री असो, पंतप्रधान असो की मंत्री असो, चुकीची धोरणं असतील तर चूक का केली हा जाब विचारणार आणि तो अधिकार दिलाय आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाने. तेव्हा संविधानिक अधिकार बजावणं म्हणजे नक्षलवाद म्हणत असाल तर मुख्यमंत्री तुम्ही चुकताय आणि तुम्ही चुकताय हे सांगायला आज महाराष्ट्रभरात हे आंदोलन होत आहे. 35 जिल्ह्यांमध्ये आणि 100 पेक्षा जास्त ठिकाणी आजचं आंदोलन होत आहे. त्यामध्ये महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष उतरलेले आहेत. त्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष, सर्व डावे पक्ष, समाजवादी, आंबेडकरवादी पक्ष उतरलेले आहेत, जनसंघटना उतरलेल्या आहेत, पत्रकार संघटना उतरलेल्या आहेत आणि भारत जोडो अभियान सारखी चळवळ, जन आंदोलनांची संघर्ष समिती असेल, कामगार संघटना संयुक्त कृती समिती असेल, अशा सर्व आघाड्या आणि संघटना यामध्ये उतरलेल्या आहेत. कारण आपल्याला लक्ष वेधायचं आहे की कामगारांचं काय होत आहे, शेतकऱ्यांचं काय होतंय. शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणारा, सर्वात जास्त आत्महत्या होणारं राज्य महाराष्ट्र आहे. याची लाज वाटली पाहिजे महाराष्ट्र शासनाला. कामगार जे इथे काम करतायत, जो संयुक्त महाराष्ट्र घडवला तो शेतकरी आणि कामगारांनी घडवला आणि आज तुम्ही त्या शेतकरी आणि कामगारांवर वरवंटा चालवायला निघालात, बुलडोझर चालवायला निघाला आहात आणि त्याच्या विरुद्ध बोलणाऱ्या आमच्या सारख्यांना नक्षलवादी ठरवायला निघालात. हा जागृत महाराष्ट्र आहे, हा संत विचारांवर चालणारा महाराष्ट्र आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेल्या रयतेच्या राज्याच्या दिशेत चालणारा महाराष्ट्र आहे. तो तुमच्या दडपशाही विरोधात, तुमच्या हुकुमशाही विरोधात दबणारा महाराष्ट्र नाही हे सांगायला हे आंदोलन आहे. आणि मुख्यमंत्र्यांना हे बजावून सांगितलं पाहिजे की महाराष्ट्राचा इतिहास खूप उज्ज्वल आहे, उन्नत आहे आणि त्यामध्ये अनेक टप्प्या टप्प्यातून जो महाराष्ट्र घडलेला आहे त्या महाराष्ट्राचा सर्वात काळा कालखंड आज चालू आहे आणि तुमची इतिहासात नोंद सर्वात काळ्या कालखंडामध्ये जुलमी व्यवस्था चालवणारे मुख्यमंत्री असा व्हायला नको असेल तर हे जुलमी विधेयक ताबडतोब मागे घ्या, असा इशारा आजचं हे आंदोलन महाराष्ट्रभरात देत आहे. आणि म्हणून आम्ही हे म्हणत राहू की हम लढेंगे.
जीतेंगे.